मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan YouTube channel. माढ्याचा तिढा आणखीन वाढला हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जे काही नवनवीन घडामोडी आहेत त्या आपणापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे ते खाली कमेंट्स रूपमध्ये द्या. आजच्या व्हिडिओचा विषय आहे माढा लोकसभा मतदारसंघातील तिढा वाढला. महाविकास आघाडीमधून महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी रासपचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांना बरोबर घेऊन माढ्यामधून त्यांना उमेदवारी देण्याचं निश्चित केलं होतं. मात्र अचानक मोठ्या घडामोडी काल घडल्या आणि महायुतीने महादेव जानकर यांची नाराजी दूर करून त्यांना आपल्याकडे खेचलं आहे. त्यामुळं अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीचा माढ्यातील उमेदवार कोण याकडे अनेकांचं लक्ष लागलं होतं. त्यामुळे महादेव जानकर हे अंतिम उमेदवार होतील असं अनेकांना वाटत होतं. मात्र काल मोठ्या प्रमाणात घडामोडी घडल्यामुळे महादेव जानकर महाविका महायुती बरोबर गेल्यामुळे आता माढ्यातील तिढा पुन्हा एकदा आणखीन वाढला आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून माढ्याची जागा ही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या गटाला मिळाली आहे. मात्र यामध्ये सुरुवातीला अभयसिंह जगताप यांना यांना आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी आपली तयारी करण्यास सांगितलं होतं. मात्र यानंतर पुलाखालून बरेच पाणी गेल्यानंतर महादेवराव जानकर यांची शरद पवार शरद पवार यांची भेट घेतली महादेवराव जानकर यांनी आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी उमेदवारासाठी पाचारण करण्यात आलं होतं. मात्र कालच्या घडामोडीनंतर आता पुन्हा एकदा हा तिढा वाढला आहे. आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार कुणाला उमेदवारी देणार याकडे लक्ष लागलेलं आहे. सध्या तरी आता जे लक्ष्मण हाके आहेत, जे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत आणि सांगोला येथील आहेत, त्यांचंही नाव आता प्रामुख्यानं पुढे येत आहे. त्याचबरोबर अभिजित पाटील जे चेअरमन आहेत पंढरपूर येथील कारखान्याचे, त्या त्यांचंही काल परवा स्टेटमेंट आलं आहे की संधी मिळाली तर आपण लढवणार आहे. अभयसिंह जगताप हे अगोदरपासूनच पवार साहेब यांच्या विचाराचे आहेत आणि त्यांनी या ठिकाणी संपूर्ण माढा मतदारसंघातील आपल्या प्राथमिक फेरीही पिंजून काढली आहे. त्याचबरोबर सर्वात महत्वाचा जो आहे तो घटक आहे तो धैर्यशील मोहिते पाटील हे जे सुरुवातीपासून इच्छुक आहेत, त्यांनी माढा मतदारसंघ पिंजून काढला आहे. ते खरं तर भारतीय जनता पक्षाचे आहेत, मात्र त्यांना उमेदवारी न दिल्यामुळं ते नाराज झालेले आहेत आणि मग ते आता तुतारी हातात घेणार का याकडेही अनेकांचं लक्ष लागलेले आहे. खरं तर आता अनेक घडामोडी वाढत चाललेल्या आहेत आणि उमेदवारी अंतिम आता होत चालले आहेत. भारतीय जनता पक्षाने जवळपास आपले आता पंचवीस ते सव्वीस उमेदवार तयार अधिकृतपणे जाहीर केलेल्या आहेत. उद्याच आणखीन महा महाविकास आघाडीमधल्या शिवसेना असेल त्यांचे उमेदवार उद्या जाहीर होणार आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीमधील उद्धव ठाकरे गटाचंही उद्या उमेदवार जाहीर होणार आहेत. हे सर्व होत असताना आता माढा लोकसभा मतदारसंघातील ज्या नवीन महाविकास आघाडीमधून आता कुणाचं नाव निश्चित होणार याकडे आणखी अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. महायुतीमधून माढ्यातील उमेदवारी अगोदर जाहीर झाली आहे. विद्यमान खासदार जे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीमधून माढ्यातील उमेदवारी कुणाची जाहीर होणार याकडे समस्त माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते असतील, मतदार असतील यांचं लक्ष लागलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.